राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. हे पहा मित्रांनो, आम्ही सगळे घरातले माणसं, आम्ही सगळेजण शेतामध्ये आलेलो होतो. तर हे पहा मित्रांनो, आज हे काम चालू आहे सरकी उपटायचं. काल ट्रॅक्टरने उपटून घेतली काही, पण आता इथं ट्रॅक्टर कशामुळे घालता येणार, कारण हे रान एकदम ओलं आहे, त्याच्यामुळं ट्रॅक्टर घालता येणार, कारण ओल्या रानामध्ये रान निबर होईन, त्याच्यामुळं म्हटलं आपलं हातानेच उपटून घ्यावा. आणि इथं पण ज्वारी पेरायची. आणि जे काल ट्रॅक्टरने उपटलं होतं तिथं पण आता गोळा करायला जाणार, तिथं आवरल्यावर. तर हे बघा मित्रांनो, चला तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो.
आता अर्धा पाऊण तास झाले शेतामध्ये आलो.
ते इतकी उपटायची झाली आणि इकडं पारकडेपर्यंत शेजा लावल्या समज, ह्या एक एक शेज लागलंय. आणि हे बघा आता उपटायचं काम चालू आहे. रुद्रा इकडं बघा,
हाय हाय.
टोप्या घड्याळ घड्याळ घड्याळीला मतदान करणार आहे काय रे तू? आणि तोही कुणाची रे, मशाल आहे काय? बापरे, दोघं दोन पक्षामध्येच बिटा, दोघं भाऊ भाऊ. बरं जाऊन द्या मित्रांनो, घातल्या टोप्या गावामध्ये आलत्या, गाड्या फिरायला त्यांनी दिल्या पोरांना. तर हे बघा आपलं चालू आहे काम, कापूस उपटायचं, कसे उपटीते पोरं पण बघा. इकडं सुदर्शन
हाय
डबल हाय कर,
हाय.
सुदर्शन राष्ट्रवादी कोण, घड्याळ कोण, कृष्णा पण घड्याळे कोण, आणि एकटाच रुद्रा मशाल. <laughs> बघा कसं जोरदार काम चालू आहे. आता काय लय जास्त नाही उपटायचं इथं, थोडंसं अर्धा एकर उपटायचं आहे, कारण हे पाणी लागलं होतं पावसाळ्यामध्ये इथं. अजून ओलं गचरा नाही बघा, हे गवत किती झालं या रानामध्ये, आऊत पण लागा नाही ह्याच्यामध्ये, वखर पण लागा ना, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊ द्या, ज्वारी पेरून टाकू, बैलाला कडबा होतोय. परत तिकडं वर वरच्या शेताकडं पण ज्वारी पेरायची. हे बघा किती गवत झालंय.
मशाल मशाल को चिन्ह करेंगे हम.
मशाल मशाल गाजली तो. तर हे बघा प- मित्रांनो, पोरं कसे उपटीत मस्त. लाकडी चिमट्याचं जुगाड आहे रुद्राकड, बघा कसा उपटी ते फास्ट एकदम.
आणि एकदम रान ओलंय, त्याच्यामुळे थोडीशी जड जाते बरं का कापूस उपटायला.
पप्पा, गाव थांबलेलं काहीच लागलेलं नाही.
हम्म हा मग त्यासाठी ज्वारी पेरायची, मग गवत झालंय त्याच्यामुळंच आऊत लागा ना त्याच्यात. चला उपटा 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 उपटा. हे बघा अजून बरीच उपटायची इकून पण, ते समोर जे लिंब दिसतंय तोपर्यंत तिथपर्यंत जायचं उपटीत. आणि इकडं इकडं वरला वरच्या साईडला पण उपटायचं काय अजून. तर चला दाखवतो इथली उपटायची झाल्यानंतर परत तिकडं काल ट्रॅक्टरनी सरकी काढलेली तिथं पण जायचं आहे, कारण ते गोळा करून लगेच तिथं रोट्या मारायला ट्रॅक्टर येणार आहे आज. येतो म्हणलेला आहे ट्रॅक्टरवाला, पण येऊस तर काय खरं नाही. त्याच्यामुळं आपलं रान क्लिअर केलं की कधी रोट्या रोट्यावाला येऊन कधी मारून जातोय. आला असतं तर चांगलंच आहे, नाही आला तर मग उद्याच्याला. तर चला मित्रांनो घेतो तर उपटून आम्ही पण आता कापूस शेताला, नंतर जातो तिकडं खाली जमा करायला. तिकडे कालची ट्रॅक्टरनी काढलेली सरकी. तर हे बघा मित्रांनो एवढं रान रिकामं केलं इथं, सरकी उपटून झाली. अजून गोळा ते करायचं राहिलंय, पण म्हणलं तिकडे यावा खालचं गोळा करून नंतर इथलं करता येईल. चला हे पहा आमचं लेबर निघाले सर आता. तर चला दाखवतो आता तिकडं खाली गेल्यावर. सारेच निघालो आता. तर हे पहा मित्रांनो इकडं खाली येऊन केलं आता हे जमा करायला चालू केलं, गोळा करतो तो. हे बघा पोरं पुढं जमा क मो समज गोळा करते तर एकावर एक असे ढिगारे टाकतात आणि ज्याकडे मनुष्याकडे चालू आहे इकडं साईडला टाकायचा. हे बघा पाठीमागं लगेच क्लिअर रान, लगेच रोटावर बी येणार आहे, लगेच रोट्या लगेच रोट्या मारून घ्यायचा. हे बघा एक सरकी अशी कडी कडीन टाकून दिली बांधाच्या. तर चला दाखवतो आता ट्रॅक्टर आल्यावर रोट्या रोटरायला आता घेतो त्याला क्लिअर करून येणार आहे लगेच ट्रॅक्टर पण. थोडंसं थोडंसं राहिलं क्लिअर करायचं, बाकीचं झालं मग अर्धं तर झालं, अर्ध्याच्या पुढं सरकलो आता, अर्ध राहिले म्हणायचं.
तर हे बघा मित्रांनो,
झाला इथला रोट्या हाणून तिकडे वरच्या शेताकडे गेलो तवर ट्रॅक्टरवाला आला आणि रोट्या पण हाणून गेला.
तर हे बघा, तर म्हणलं चला बघून येऊ कसं रोटरलंय, काय व्यवस्थित रोटरलंय का नाही. कडी काट ते एकदम मस्त रोटरलंय, रोट्या मारलाय. हे बघा कसं. आणि अगोदर औंदा जास्त पाऊस होता, त्याच्यामुळं काय झालं ते एकदम निभार राहणं झालं, ते वखर पण नसतं लागलं, त्याच्यामुळं म्हटलं रोटरच मारून घ्यावा, त्याच्यामुळं रोट्या मारला. आता डायरेक्ट पेरायचे. आता उद्याच्याला पेरणी यंत्रावाला येतो म्हणला, ट्रॅक्टरवाला. तर चला घेऊ उद्या बाजरी पेरून, उद्याचा एक दुसरा ब्लॉक पण काढतो. चला मारली चक्कर, आता बघितले चौकून चांगले व्यवस्थित मारले इकडेपर्यंत. आणि इथून इकडं पलीकड ठे ठुली बघा सरकी, कारण इकडं तुरीचे पाटे होते दोन, त्याच्यामुळं सरकी मोडा मोड मोडली जरी असती का तर मध्ये लय अडचण होती, त्याच्यामुळं काढलं नाही. फक्त हे कडीचं एक पटांगण होतं म्हणून एवढं घेतलं मोडून. चला तर चला मित्रांनो, मारली चौकड चक्कर.
करतो व्हिडिओचा शेवट आता.
आता जातो वर जनावराला त्याला बघतो पाणी चारा. तर हिडोचा करतो शेवट. हिडो आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करायला इसरत जाऊ नका मित्रांनो. कमेंट करीत जा कसं हिडो वाटतात कसे नाही. तर चला भेटूया उद्या परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.